वॉरेन बफेट यांचं एक फेमस कोट आहे, "If you don't find a way to make money while you're sleep, you will work until you die." म्हणजेच जर तुम्ही एखादा असा मार्ग नाही शोधला की ज्याच्यामुळे तुम्ही झोपलेले असताना सुद्धा तुमचे पैसे वाढत जातील, तर तुम्हाला मरेपर्यंत काम करावं लागेल. म्हणूनच जर तुम्हाला शेवटपर्यंत काम करायचं नसेल आणि श्रीमंतसुद्धा बनायचं असेल, तर तुम्हाला काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील. म्हणजेच तुम्हाला तुमच्यासाठी एक पॅसिव्ह इन्कम सोर्स जनरेट करावा लागेल. खूप लोकांचं हे स्वप्न असतं माहिती आहे, कारण त्यांनी बऱ्याचशा जणांकडनं ऐकलेलं असतं की पॅसिव्ह इन्कममध्ये आपण झोपलेले असताना सुद्धा पैसे कमावू शकतो. म्हणजे आपल्याला फक्त एकदाच काम करायची गरज असते, त्यानंतर आपला पैसा वाढत जातो. पण बरेचसे लोक पॅसिव्ह इन्कम ॲक्टिव्ह नाही करू शकत, कारण त्यांना माहितीच नसतं की ते कसं करायचं, त्याच्यासाठी काय काय मार्ग आहेत. कारण हे आपल्याला स्कूल कॉलेजेसमध्ये शिकवलं नाही जात आणि ना आपले पेरेंट्स आपल्याला हे शिकवतात. पण तुम्ही ते शिकण्याची सुरुवात तेव्हाच करून दिली जेव्हा तुम्ही या व्हिडिओवर क्लिक केलं. आज मी तुम्हाला 6 असे पॅसिव्ह इन्कम सोर्स सांगणार आहे ज्यांच्या मदतीने तुम्ही त्याच्यात जास्त इन्व्हॉल्व न होता सुद्धा बरेच पैसे कमावू शकता. म्हणून मित्रांनो, या व्हिडिओच्या प्रत्येक पॉईंटला मन लावून व्यवस्थित समजून घ्या. हे 6 पॉईंट लक्षात घ्या आणि मग तुम्ही ठरवा की तुम्हाला या 6 पॉईंटपैकी कोणता पॉईंट निवडायचा आहे. चला तर सुरू करूया. सगळ्यात आधी तर मी तुम्हाला हे सांगते की पॅसिव्ह इन्कम नेमकं असतं तरी काय. बघा, हे तर तुम्हाला माहितीच असेल की इन्कम ही 2 प्रकारची असते, ॲक्टिव्ह इन्कम आणि पॅसिव्ह इन्कम. ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे आपण जोपर्यंत काम करतो तोपर्यंतच आपल्याला पैसा मिळतो. जसं एखादा जॉब असेल, एखादं दुकान असेल, मजदुरी असेल, जोपर्यंत तुम्ही जॉब करत राहाल तोपर्यंत तुम्हाला सॅलरी मिळत राहील. पण ज्या दिवशी तुम्ही तुमचा जॉब सोडला, तुमची सॅलरी येणंसुद्धा बंद होऊन जाईल. जोपर्यंत तुम्ही मजुरी कराल तुम्हाला पैसे मिळतील. एक दिवशी मजुरी करणं बंद तर पैसे येणंसुद्धा बंद. म्हणजे असं कोणतंही काम की ते आपण करू तोपर्यंतच आपल्याला पैसे येतील, त्याला ॲक्टिव्ह इन्कम असं म्हणतात. आणि पॅसिव्ह इन्कम ते असतं ज्यामध्ये आपल्याला जास्त इन्व्हॉल्व होण्याची गरज पडत नाही. आपण कमी इन्व्हॉल्व असलो तरी आपल्याला पैसे येत जातात. आता सपोज एखादा सिंगर आहे, त्याने एखादं गाणं बनवलं, तर जोपर्यंत लोकं ते गाणं ऐकतील तोपर्यंत त्याला पैसे येत जातील. जसं एखादा ॲक्टर झाला, प्रोड्युसर झाला, आता जसं त्यांनी एखादी मूवी बनवली तर जोपर्यंत लोकं ती मूवी बघत असतील तोपर्यंत त्यांना पैसे मिळत जातील. म्हणजे असं कोणतंही काम जे तुम्ही एकदाच करतात पण त्या कामामुळे आयुष्यभर तुम्हाला पैसा मिळत राहतो, त्याला पॅसिव्ह इन्कम असं म्हणतात. I hope की तुम्हाला पॅसिव्ह इन्कमची बेसिक कन्सेप्ट समजली असेल. मग आता फायनली मी तुम्हाला ते 6 पॉईंट सांगणार आहे ज्यांच्या मदतीने तुम्ही तुमचे पॅसिव्ह इन्कम सोर्स जनरेट करू शकता. नंबर 1, कंटेंट क्रिएशन, जे मी करते. आता हा जो व्हिडिओ मी बनवला आहे, हा व्हिडिओ जोपर्यंत चालेल, जोपर्यंत लोक हा व्हिडिओ बघत जातील तोपर्यंत मला याची इन्कम मिळत राहील.
मित्रांनो, जेव्हापासून जिओ आलाय ना, कंटेंटचं क्रेज खूप वाढलं आहे. प्रत्येकाला व्हिडिओ बघायचे असतात. एंटरटेनमेंटसाठी असेल, नॉलेजसाठी असेल, एखादी इन्फॉर्मेशन मिळवण्यासाठी असेल किंवा मग एज्युकेशनसाठी असेल, कुणी ना कुणी काही ना काही व्हिडिओ बघत असतात. म्हणून जर तुमच्यातही अशी एखादी स्किल असेल जी तुम्ही लोकांना समजवू शकता, जिच्यात तुमची आवड असेल, जिच्यात तुमचा अभ्यास असेल, तर तुम्हीसुद्धा कंटेंट क्रिएट करून यूट्यूबवर अपलोड करू शकता. आज मी हा व्हिडिओ बनवते तर लोकं आजही हा व्हिडिओ बघतील, 5 महिन्यानंतरही बघतील आणि कदाचित 5 वर्षानंतरही बघत राहतील. म्हणजे फक्त एकदाच केलेल्या मेहनतीमुळे मला नेहमी थोडे थोडे का असेना या व्हिडिओमधून पैसे मिळत राहतील. म्हणून जर तुम्हीही असं केलं तर काहीच महिन्यात तुमचेसुद्धा व्हिडिओ चालतील आणि तुम्हीसुद्धा यातून पैसे कमवू शकता. काही महिन्यानंतर ज्यावेळी तुमचे 1-2 व्हिडिओ चालायला लागतील, तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल. त्यानंतर तुम्ही जितकेही व्हिडिओ अपलोड करणार त्यातून तुम्हाला रेव्हेन्यू जनरेट होईल आणि जोपर्यंत लोकं तुमचा व्हिडिओ बघतील तोपर्यंत तुम्हाला त्यातून पैसे मिळत राहतील. आणि एक व्हिडिओ बनवल्यानंतर असं महत्त्वाचं नाही आहे की तुम्ही त्याला यूट्यूबवरच अपलोड कराल, तुम्ही त्याला फेसबुकवर सुद्धा अपलोड करू शकता. म्हणून कंटेंट क्रिएशनसुद्धा एक खूप जास्त चांगलं पॅसिव्ह इन्कम सोर्स बनू शकतं. जर तुमचा यात इंटरेस्ट असेल तर ट्राय करून बघा. पुढचा इन्कम सोर्स जो कुठे ना कुठे यूट्यूबसोबतच जोडलेला आहे तो म्हणजे अफिलिएट मार्केटिंग. ज्यावेळी आपली ऑडियन्स ग्रो होऊन जाते, वाढून जाते ना, त्यानंतर आपल्याकडे पैसे कमवण्याच्या अपॉर्च्युनिटीज वाढून जातात. आपण फक्त यूट्यूबमधूनच 12 ते 13 वेगवेगळ्या पद्धतीने पैसे कमवू शकतो. त्यातलीच एक पद्धत म्हणजे अफिलिएट मार्केटिंग, जिथे तुम्ही तुमच्या ऑडियन्सला एखाद्या वस्तूबद्दल सांगता आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देता आणि ज्यावेळी ऑडियन्स तुम्ही दिलेल्या लिंकवरून त्या प्रोडक्टला परचेस करता त्यावेळी थोडंसं कमिशन काहीतरी तुम्हालासुद्धा मिळतं. म्हणजे आतापर्यंत तुम्ही फक्त ॲडसेन्समधून पैसे कमवत असाल तर अफिलिएट मार्केटिंगनंतर तुम्हाला यातून सुद्धा पैसे मिळायला लागतील. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याही प्रोडक्टबद्दल तुम्ही लोकांना सांगाल ते अगदी बेनिफिशियल असलं पाहिजे, त्यांच्यासाठी चांगलं असलं पाहिजे. तुम्ही फक्त पैसे कमवण्यासाठी कोणत्याही प्रोडक्टबद्दल लोकांना सांगाल तर यामुळे तुमची इमेज खराब होऊ शकते आणि असं करणं मला योग्यही वाटत नाही. म्हणून लोकांना कधीही एखादी जेन्युअन गोष्टच सजेस्ट करा. Number 3, rental income. Rental income हा इंडियामध्ये खूप जास्त फेमस इन्कम सोर्स आहे, जिथे एखादा व्यक्ती प्रॉपर्टी विकत घेऊन त्याला रेंटवर देतो आणि मग त्यातून त्यांना प्रत्येक महिन्याला प्रॉफिट मिळत असतो आणि यांची इन्कम खूप असते. आणि महत्त्वाचं नाही आहे की रेंटल इन्कम ही एखाद्या रिअल इस्टेटमधूनच येईल, तिच्यासाठी अजून वेगवेगळ्या पद्धती असू शकतात. आपण एखादी अशी गोष्ट शोधायची जी आपल्याकडे असेल आणि लोकांना तिची गरज असेल, मग तुम्ही त्या गोष्टीला रेंटवर देऊ शकता. जसं आजच्या टायमाला लोकं त्यांच्या गाड्यांना ओलासारख्या कंपनींना रेंटने देतात. आणि आपल्या लहानपणी आपण एखाद्या शॉपमध्ये व्हिडिओ गेम खेळायला जायचो, तिथे आपल्याला अर्धा तास गेम खेळल्यानंतर काहीतरी पैसे द्यावे लागायचे. किंवा आपण सायबर कॅफेमध्ये जायचो जिथे काहीतरी कम्प्युटरवर काम करून आपल्याला काहीतरी पैसे द्यावे लागायचे. तर हे सुद्धा रेंटल इन्कममध्येच येतं. म्हणून असा काहीतरी विचार करा की मला काय नवीन करता येईल ज्यामुळे माझा पॅसिव्ह इन्कम सोर्स जनरेट होईल.
Number 4, stock market. Share market एक अशी विहीर आहे जी सगळ्यांची तहान भागवू शकते आणि हे खरं आहे. शेअर मार्केट एक असा सोर्स आहे जो आपल्याला मिलिनियर बनवू शकतो आणि याला आपल्याला जास्ती टाईम द्यायची सुद्धा गरज नाही आहे. पण आपण यात पडण्याआधी सगळ्यात आधी त्याचा अभ्यास केला पाहिजे, त्याला समजून घेतलं पाहिजे, प्रत्येक शेअरला ॲनालाइज केलं पाहिजे आणि मग तुम्ही शेअरमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. ज्यावेळी तुम्ही तुमचे पैसे शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट कराल त्यावेळी हळूहळू वेळेनुसार कंपाऊंडिंगच्या पॉवरमुळे तुमचे पैसे जास्तीत जास्त वाढत जातील. आणि ज्यावेळी आपण कोणत्या तरी कंपनीत इन्व्हेस्ट करतो त्यावेळी आपल्याला डिव्हिडंडसुद्धा मिळतो. आता डिव्हिडंड काय असतो? डिव्हिडंड त्या कंपनीला झालेला प्रॉफिट असतो जो आपल्याला आपण त्याचे शेअर होल्डर असल्यामुळे मिळतो आणि ज्याच्याकडे जितके शेअर असतात त्यानुसार त्याला डिव्हिडंड मिळत जातो. फॉर एक्झाम्पल मानून घ्या तुमच्याकडे टाटा मोटर्सचे 1000 शेअर्स आहेत. मग आता जर कंपनी आपल्याला पर शेअर 20 रुपयाचा डिव्हिडंड देत असेल तर तुमच्याकडे 20,000 रुपये डिव्हिडंड तुम्हाला मिळेल. इथे तुम्हाला काहीही काम करायचं नसतं, फक्त पैसे इन्व्हेस्ट करायचे असतात आणि थोडे पेशन्स ठेवायचे असतात. जसजसं कंपनी ग्रो करेल तुमच्या शेअरची व्हॅल्यू वाढेल. Number 5, write an ebook. जेव्हाही कुणी ई बुकबद्दल ऐकतं त्यांच्या मनात हेच येतं की यार हे तर माझ्याने नाही होणार. आपल्याला असाच विचार येतो ना की पुस्तक लिहिणं म्हणजे 500 ते 600 पेजेस लिहिणं, पण असं नसतं. हां, जर तुम्ही एखाद्या फील्डमध्ये खूप चांगले असाल, एखाद्या फील्डबद्दल तुम्हाला भरपूर माहिती आहे तर तुम्ही लिहू शकता आणि ते चांगलंसुद्धा आहे. पण तसं सोडूनसुद्धा अजून असे बरेच टॉपिक आहेत ज्यांच्याबद्दल तुम्ही 50, 100, 150 पेजेससुद्धा लिहू शकता. तुम्हाला ज्याही कोणत्या गोष्टीबद्दल नॉलेज असेल त्याबद्दल तुम्ही ई बुक लिहू शकता आणि तुम्ही तुमच्या बुक्सना इंटरनेटवर डिफरंट डिफरंट प्लॅटफॉर्म्सवर सेल करू शकता. इथे सुद्धा तुम्हाला फक्त वन टाईम मेहनत करायची आहे. एकदा पुस्तक लिहिलं की जेव्हा जेव्हा लोकं त्याला विकत घेतील तुम्हाला पैसे मिळत जातील. Last point, stock footage. इथे सुद्धा तुम्हाला फक्त एकदा मेहनत करायची आहे, त्यानंतर तुम्हाला नेहमी पैसे मिळत जातील. फक्त यामध्ये तुम्हाला थोडी क्रिएटिव्हिटी करावी लागेल. आपल्याला बऱ्याच जणांना फोटोज काढायला खूप आवडतं, फोटोज क्लिक करायला खूप आवडतं, तर आपण आपले स्वतःचे फोटो किंवा आपण काढलेले फुटेजेस त्यांना आपण वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर सेल करू शकतो. यात Adobe stock, Shutterstock, iStock या सगळ्या अशा वेबसाईट आहेत जिथे तुम्ही तुमच्या फोटो आणि व्हिडिओंना लिस्टेड करू शकता. आणि ज्यावेळी एखादा व्यक्ती तुमच्या त्या फोटो आणि व्हिडिओंना त्या वेबसाईटमधून डाउनलोड करेल त्यावेळी तुम्हाला पैसे मिळतील. म्हणूनच जर तुम्हाला चांगले फोटोज, व्हिडिओ शूट करता येत असतील तर तुमच्यासाठी हा चांगला चान्स आहे. मग हे होते 6 पॉईंट ज्यांनी तुम्ही तुमचा पॅसिव्ह इन्कम जनरेट करू शकता. तर हे 6 पॉईंट कसे वाटले आणि एखादा पॅसिव्ह इन्कम जनरेट करण्यासाठी पॉईंट तुमच्याकडेही असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.